नमस्कार मित्रांनो, VA tech marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण खास घेऊन आलो आहे मित्रांनो की जे आपला जे नवीन यूट्यूबर असतात त्यांचे नवीन यूट्यूबवरती पहिला व्हिडिओ कसा अपलोड करायचा, पहिल्या व्हिडिओसाठी आपल्याला सेटअप काय काय लागेल, रेकॉर्डिंग माईक लागेल का, स्टँड लागेल का, काय काय लागणार आहे, सर्व काही व्यवस्थित मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कसं बोलायचं, काय बोलायचं. तर सर्वात अगोदर मंडळी, आपल्याला जेव्हा आपण नवीन चॅनल ओपन करतो तेव्हा आपल्याला स्वतःपासून फक्त आपल्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल जरी असला तरी आपण त्या अँड्रॉइड मोबाईलमधून शूट करू शकतो. आपल्याकडे स्टँड नसलं तरी चालेल, चांगला कॅ आपला चांगला माईक नसला तरी चालेल. सुरुवातीला आपल्याला काही आवश्यकता नाही या गोष्टीची. जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि आपली एखादी पेमेंट वगैरे येईल त्याच्या बादच आपण माईक आणि चांगला स्टँड खरेदी करायचा आहे मित्रांनो. अगोदर कसं आहे, अगोदरच आपण स्टँड वगैरे जर खरेदी केलं, स्टँड माईक त्याच्यामध्ये जर दोन चार हजार रुपये जर इन्व्हेस्ट केले आणि जर आपलं चॅनल कदाचित मॉनिटाईज नाही झालं तर ते आपले पैसे वाया जाणार आहेत मित्रांनो. कारण खूप सारे असे मित्र असतात की यूट्यूबच्या नादात खूप सारे पैसे वाया घालतात. म्हणजे सुरुवातीलाच म्हणतात मी कॅमेरा आणतो, हे आणतो, ते आणतो, सर्व आणतात आणि मग नंतर त्यांचं चॅनल मॉनिटाईज होत नाही आणि नंतर ते परेशान होऊन चॅनलवर काम करण्याचं बंद करतात. त्याच्यामुळे असं सुरुवातीला काही करू नका. तुमच्याकडे सुरुवातीला एक जरी मोबाईल जरी असला, साधा दहा पंधरा हजाराचा मोबाईल जरी असला तरी त्याच्यावर तुमचं सुरुवातीला काम होतं. त्याच्यानंतर तुम्हाला जे आणायचं ते आणू शकता तुम्ही चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर. आता विषय राहिला मित्रांनो, पहिला व्हिडिओ शूट कसा करायचा आणि कुठे करायचा. तर पहिला व्हिडिओ शूट असा करायचा की आपल्या शांत वातावरण पाहायचं. उदाहरणार्थ बघू शकता मी इकडे शेतामध्ये आलेलो आहे, एकदम शांत वातावरण आहे, कोणाचा किलबिलाट नाही, काय नाही, आवाज नाही, एकदम शांत वातावरण आहे. सुरुवातीला काय होतं मित्रांनो की आपण जर व्हिडिओ बनवायला लागलो तर आपल्याला सुरुवातीला लाज वाटते, कोणी आपल्या जवळपास येईल का, म्हणजे आपल्या मनामध्ये एक धाकधूक राहते, कोणी जवळ येईल का, बोलेल का, आपल्याला पाहिल का व्हिडिओ बनवताना. त्याच्यामुळे काय करायचं, एकदम शांत वातावरणात जाऊन बसायचं, शेतावर, आपल्या घराच्या स्लॅबवर किंवा मग अशा शेतामध्ये एकदम शांत वातावरणात जाऊन बसायचं. आणि व्हिडिओ जेव्हा आपण सुरू करतो म्हणजे सु व्हिडिओच्या सुरुवातीला काय करायचं आपल्याला की बोलताना आपले शब्द अडखळतात, तर अडखळायचं नाही. अडखळायचं नाही म्हणजे काय करायचं, आपल्याला स्क्रिप्ट लिहून ठेवायची, एक वही घ्यायची आणि वहीवर म्हणजे उदाहरणार्थ आपली कोणतीही कॅटेगरी असो, टेक कॅटेगरी असो, एज्युकेशन असो, एंटरटेनमेंट असो, जे प्रत्येक अलग अलग कॅटेगरी असतात त्या कॅटेगरीनुसार आपल्याला काम करायचं आहे. कॅटेगरी समजा जर टेक कॅटेगरी असली, यूट्यूब टिप्सची जर कॅटेगरी असली तर उदाहरणार्थ how to grow channel, how to YouTube channel grow, म्हणजे यूट्यूब चॅनल ग्रो कसे करायचे, तर त्याच्याबद्दल काय करायचं आपण सुरुवातीला त्याचे मुद्दे लिहून ठेवायचे, एका सोयीने मुद्दे लिहायचे. मुद्दे लिहिल्याच्या नंतर ते थोडंसं वाचन करायचं एक दोन वेळेस, नंतर त्याचं म्हणजे प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर काय करायचं, आपण कॅमेरा लावायचा स्टँड आपला आणि सुरू करायचं बोलायला. स्टँड नसेल तर कॅमेरा कुठे ठेवायचा मोबाईल, त्याला काहीतरी जुगाड, देशी जुगाड करून मोबाईल ठेवायचा आणि नंतर आपलं काम सुरू करायचं. आणि बोलताना सुरुवातीला तर अडकणारच मित्रांनो, एक दोन व्हिडिओ जवळपास एक महिना माणूस बोलायच्या पद्धतीमध्ये माणसाचा सुरा सुधार होत नाही. आता जेव्हा मी नवीन यूट्यूब चॅनल सुरुवात केली होती, तर माझे ऑलरेडी आता दोन तीन चॅनल झालेले आहेत, हे चौथे चॅनल आहे. तर सुरुवातीला माणूस काय करते की खूप अडकळते, थांबते, म्हणजे काय बोलावं काय सुचत नाही. तर तसं नाही करायचं, आपल्याला स्क्रिप्ट लिहून बोलायचं आहे. स्क्रिप्ट थोडी पाठ पण करायची. स्क्रिप्ट पाठ केल्यानं काय होते, आपण म्हणजे आपल्या बोलण्याची जी स्पीड आहे ती वाढते. तर मंडळी आता पहिल्या व्हिडिओमध्ये काय सांगायचं, तर पहिल्या व्हिडिओमध्ये काय करायचं की सर्वाला सुरुवातीला सर्वांना नमस्कार करायचा. त्याच्यानंतर जी आपली कॅटेगरी, आपलं नाव वगैरे, पत्ता पत्ता नाही सांगायचा जास्त स पत तर सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, आपलं जे आपण समजा आपली कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीबद्दल थोडीशी माहिती सांगायची सर्वांना. म्हणजे ही कॅटेगरी आहे बुवा, या या कॅटेगरीने मी व्हिडिओ बनवत आहे, तुम्ही मला सपोर्ट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या कॅटेगरीशी थोडंसं आपलं मत मांडायचं आणि नंतर पहिला व्हिडिओ टाकायचा आणि नंतर सेकंड आपले रेग्युलर कॅटेगरीचे व्हिडिओ सुरू करायचे. तर राहिलं मित्रांनो विषय कॅमेऱ्याचा, तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मोबाईलमध्ये एक ओपन कॅमेरा नावाचा ॲप घ्यायचा आहे. त्या ॲपमध्ये एकदम व्यवस्थित आणि एकदम क्लिअरिटी चांगल्या प्रकारे येते. ओपन ओपन कॅमेरा जो असतो त्याची क्लिअरिटी चांगली असते. आपल्या जे मोबाईलचा फोनचा कॅमेरा असतो त्याच्यापेक्षा ओपन कॅमेऱ्याची क्लिअरिटी थोडी जास्त असते. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला व्ही एडिटिंग जर करायची असेल तर एडिटिंग व्ही एनवर करा किंवा मग काइन मास्टरवर करा. काइन मास्टरवर जर केली तर तुम्हाला लोगोचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि व्ही एनवर जर केली त्याच्यावर कसलाही लोगो येत नाही. तर तुम्हाला जो जे ॲप चांगलं वाटेल त्या ॲपवर तुम्ही करू शकता. पहिला व्हिडिओ असल्यामुळे त्या व्हिडिओला काय करायचं आहे की आपल्याला थोडा टाईम द्यायचा आहे. पहिला व्हिडिओ एवढा चांगला बनवायचा की लोकाला ते शंभर टक्के आवडलाच पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ बनवू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर आपलं नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपलं यूट्यूबवरती नवीन चॅनल आहे आणि याच्यावरती आपण मराठीमधून यूट्यूबबद्दल सर्व माहिती सांगणार आहे सर्वांना. तर चला, धन्यवाद.